स्वदेशी न्यूज२४, सामान्य जनतेचा आवाज.
शनिवारी मध्यरात्री आणि रविवारी सोमवारी सेलू जिंतूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाल्यानं खरीप हंगामातील कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद या पिकांचं वादळी वाऱ्यामुळे अतोनात नुकसान झालंय. तसेच सेलू जिंतूर तालुक्यातील काही भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं जमीन खरडून गेली आहे. वादळी वाऱ्यामुळे फळबागांचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालंय. पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्यात यावी अशी मागणी माजी आमदार विजय भांबळे यांनी केली आहे. काही भागामध्ये पुराच्या पाण्यामुळे जनावरे, शेतातील कडब्याची गंजी वाहून गेली आहे. अनेक भागामध्ये विहिरींचं नुकसान होऊन घरामध्ये पाणी घुसलंय. सेलू तालुक्यासह शहरातील भागात घरामध्ये पाणी शिरून संसार उपयोगी वस्तूंचं, साहित्यांचं नुकसान झालंय असं त्यांनी निवेदनात म्हटलंय. पाहुयात त्यांची खास मुलाखत.
त्याच्यानंतर जिंतूर आणि सेलू या दोन्ही तालुक्यात प्रचंड अतिवृष्टी झाली, अनेक ठिकाणी ढगफुटी झाली आणि ह्या सगळ्या अतिवृष्टीमुळं संपूर्ण जिंतूर मतदारसंघातील अनेक शेतकऱ्यांचं जे काही खरीपाचं पीक एक महिन्याच्या आत ते पीक आता शेतकऱ्यांना काढायचं होतं. सोयाबीन असेल, तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, कापूस असेल, फळबाग असेल, हळद असेल, हे सगळे पिकं साधारण 1-1.5 महिन्याच्या आधी सगळी पिकं आता काढण्याच्या बेतामध्ये होते. परंतु निसर्गाच्या या आसमानी संकटानं प्रचंड या ठिकाणी पाऊस झाला आणि पाऊस झाल्यानंतर मी रात्री मला 6 वाजल्यापासून संपूर्ण मतदारसंघातल्या अनेक गावातल्या शेतकऱ्यांचे मला फोन आले की आम्हाला तात्काळ या ठिकाणी प्रशासनाला या ठिकाणी पाठवलं पाहिजे. सेलू तालुक्यामध्ये 6 ते 7 गाव असे होते की संध्याकाळी 6 वाजता मला फोन आला. त्याच्यामध्ये बोत नावाचं गाव आहे, त्याच्यामध्ये गिरगाव नावाचं गाव आहे, त्याच्यामध्ये कादरी रोहिणा असेल, खातगाव असेल, ब्रह्मवाकडी, कोठा, इकडे कौडगाव, असे अनेक गावातल्या शेतकऱ्यांचे मला फोन आले की त्या गावाचा त्यांचा संपर्क 100% तुटला होता आणि संपूर्ण गावाला पाण्याने असं घेराव घेतल्यासारखं झालं होतं. आणि सुदैवानं ती हानी कुठे झाली नाही एखाद्या माणसाची, ती चांगली गोष्ट झाली. परंतु रात्रभर त्या ठिकाणी मी जिल्हाधिकारी साहेबांच्या संपर्कात होतो. डेप्युटी कलेक्टर सानप मॅडम असतील, दोन्ही तहसीलदारशी माझा संपर्क नेहमी होता. त्या त्या गावातल्या लोकांशी मी थेट फोनवरती संपर्क करत होतो आणि आता मात्र तिथं कुठल्या प्रकारचं भीतीचं वातावरण आता राहिलेलं नाही. परंतु एक गोष्ट मला या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगायची की मतदारसंघामध्ये मी जवळपास 25 वर्षापासून मतदारसंघात मी नेहमी समाजकारणात, राजकारणात मी फिरत होतो.
अशा प्रकारची अतिवृष्टी मी कधीच बघितली नाही. एवढी मोठी ढगफुटी, जवळपास 150 mm पाणी आता वरील झालेलं आहे. आज सगळे नदी नाले वडे धरणं सगळे 100% फुल झाले. याच्यात सगळ्यात मोठं नुकसान झालं ते शेतकऱ्याचं झालं. आज मला 4-5 गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी करायचा. असे अनेक जमिनी आहेत शेतकऱ्यांच्या की त्या पूर्ण खरडून गेल्यात आणि खरडून गेल्यामुळे त्याची मातीसुद्धा निघून गेली जमीनमधली. म्हणजे ती पूर्ण माती आता त्यांची आता ती येणार नाही, त्यांना पूर्ण आता माती टाकावं लागेल आणि ती शेती डेव्हलप करावं लागेल. ते एक नुकसान झालं. संपूर्ण पिकाचं नुकसान त्या ठिकाणी झालं. अनेक जनावरं वाहून गेली, बैल असेल, म्हैस असेल, गाय असेल, बकरे असतील, असे अनेक जनावरं सुद्धा त्या ठिकाणी दगावले, वाहून गेले. शेतकऱ्याचं स्प्रिंकलरचं सर त्या ठिकाणी वाहून गेलं, त्या ठिकाणी सोलार वाहून गेले. अनेक शेतकऱ्यांच्या मोटरसायकल सुद्धा मी आता बघितलं वाई बोटला, त्या सुद्धा वाहून गेल्यात. अनेक ठिकाणी MECBचे पोल त्या ठिकाणी पडले. असं प्रचंड नुकसान ह्या मतदारसंघातल्या तमाम माझ्या शेतकऱ्यांचं झालेले. आज जवळपास मी सकाळी कुंडी असेल, माळसापूर असेल, इकडं खातगाव असेल, इकडं ब्रह्मवाकडी असेल, इकडं काजळ रोहिणा आहे, इकडं कोठा आहे, अशा अनेक गावात जाऊन मी भेट दिली. सेलू शहरात जाऊन या ठिकाणी भेट दिली. माझी मुलगी प्रेक्षा तिनं सुद्धा जिंतूर शहरामध्ये भेट दिली. हे सगळं चित्र बघितल्यानंतर अनेक घरं अशी आहेत. आता मी कोठ्यामध्ये गेलो, 100 घरे अशी आहेत की त्यांना आता स्थलांतरित करावं लागलं शाळेमध्ये, समाज मंदिरामध्ये त्यांना स्थलांतरित करावं लागलं. त्याही प्रत्येक कुटुंबाला सरकारने कुठलाही पंचनामा न करता आर्थिक मदत त्या सगळ्या कुटुंबाला दिली पाहिजे, ज्यांना आज घरामध्ये राहता येत नाही. ते मतदारसंघातले अनेक कुटुंब आहेत. मी फक्त कोठ्याचं उदाहरण सांगितलं. सेलू शहरामध्ये तीच परिस्थिती आहे, जिंतूर शहरामध्ये तीच परिस्थिती आहे की असे अनेक घरं आहेत की त्या घरामध्ये पाणी घुसलं, त्यांना तात्काळ तहसीलदार आणि कलेक्टरनी अर्जंट मदत करावी, ही पहिली माझी मागणी आहे. आणि आता सरकारने ही एक चूक करू नये की मागच्या वेळेस पंचनामे करण्यामध्ये एवढे दिवस लावते ते, पंचनामे केव्हा सुरू करते ते जेव्हा शेतकऱ्यातला शेतातलं पाणी ओसरून जाते मग पंचनामे करते. म्हणून सरकारला आमची मागणी, प्रशासनाला आणि सरकारला कुठल्याही प्रकारचा पंचनामा न करता त्यांनी आता त्यांच्याकडे नोंद सगळी महसूल खात्याकडं संपूर्ण नोंद आहे त्यांच्याकडं किती मिलीमीटर पाऊस झालेला आहे त्या आधारे सरसगट सगळ्या पिकाला शासनाने आर्थिक मदत एक साधारण 15 दिवसाच्या आत सरकारने ही सगळी आर्थिक मदत सगळ्या शेतकऱ्यांना करावी. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, मागच्या वर्षीचं सोयाबीनचं जे पीक विमा भेटायला पाहिजे होता त्याच्यामध्ये सेलू तालुका संपूर्ण वगळला. जिंतूर तालुक्यातले 50% सुद्धा मंडळ मागच्या वर्षी जे वगळले त्याचंही तात्काळ सरकारने त्या पीक विमा कंपनीला बोलून तात्काळ हा पीक विमा मागच्या वर्षीचा सुद्धा देण्यासाठी त्यांनी भाग पाडावं. यावर्षी सुद्धा पीक विम्याचं जे काही ऑनलाईन अर्ज करायला पाहिजे ते ऑनलाईन अर्ज होत नाही. त्याचं कारण असं आहे की मतदारसंघातले अनेक ठिकाणची MSEBचे पोल पडले, त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचं ऑनलाईन अर्ज होत नाही. म्हणून मी जिल्हाधिकारी साहेबांना मागणी केली, तहसीलदारला मागणी केली की तुम्ही हे ऑनलाईन जी पद्धत आहे ही थोडी थांबवा, ऑफलाईन ज्या सगळ्या शेतकऱ्यांचे अर्ज घेतले पाहिजे आणि ऑनलाईन जर तुम्हाला करायचं असेल तर त्याला 8 दिवसाची मुदत वाढ दिली पाहिजे. ती पण मागणी आम्ही या ठिकाणी घेतली. जनावरं जी दगावले त्यालाही आर्थिक मदत झाली पाहिजे, अशी सगळी मागणी आज आम्ही कलेक्टरकडे केली. तहसीलदार सेलू असतील, डेप्युटी कलेक्टर यांना पण आम्ही जाऊन सगळ्या कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं. म्हणून सरकारला आणि प्रशासनाला आमचं म्हणणं आहे की आपण 15 दिवसाच्या आत सगळ्या शेतकऱ्याला कुठलाही पंचनामा करण्याची आवश्यकता नाही. त्यांच्याकडे सगळा डाटा आहे ना, त्यांच्याकडे पूर्ण मंडळ निहाय डाटा आहे, किती पाऊस पडलेला आहे, पंचनामा करायची गरज नाही. सरसकट शेतकऱ्याला मदत करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि 15 दिवसाच्या आत जर सरकारने निर्णय नाही घेतला तर खूप मोठं जन आंदोलन आम्ही सगळ्या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे कार्यकर्ते आम्ही करू, याची नोंद मात्र सगळ्या प्रशासनाने व सरकारने घ्यावी अशा प्रकारची विनंती मी आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने करणार आहे. तर किमान एका हेक्टरला 25,000 रुपयाची मदत ही कापसाला सरकारने केली पाहिजे. सोयाबीनला सुद्धा एका हेक्टरला किमान 20,000 रुपयाची मदत सोयाबीनला केली पाहिजे. आणि बाकीची जे पिके आहेत तिथं जर पेरा कमी आहे, उडीद असेल, मूग असेल, याचा पेरा कमी, याला किमान 15,000 रुपये हेक्टरी मदत त्याला केली पाहिजे. आणि फळबागेला मात्र 50,000 रुपये हेक्टरी मदत केली पाहिजे. अशा प्रकारची मागणी आमची सरकारकडे आहे. याच्यामध्ये सरकारने तात्काळ निर्णय घेतला पाहिजे.
स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान पठाण, जिंतूर.